नमस्कार. जय भवानी शिक्षण मंडळ संचलित यादव देवचंद पाटील माध्यमिक विद्यालय, मेहरुण, जळगाव आपले सहर्ष मनपूर्वक असे स्वागत करीत आहे. मी श्रीमती वर्षा आबासाहेब अहिरराव, जय भवानी शिक्षण मंडळ संचलित यादे पाटील माध्यमिक विद्यालयात उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
विद्यालयाने राज्यस्तरीय गांधीतीर्थ स्वच्छ शाळा स्पर्धेत सहभाग घेतला आणि त्यासाठी आम्हाला जय भवानी शिक्षण मंडळाचे सर्व माननीय पदाधिकारी, माननीय मुख्याध्यापक, माननीय पर्यवेक्षक, सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग या सर्वांचे सहकार्य लाभले. 4 ऑगस्ट 1986ला जय भवानी शिक्षण मंडळाची स्थापना करण्यात आली. या अगोदर हे मंडळ नाट्यसंस्था म्हणून कार्यरत होते, परंतु गावातील शैक्षणिक कार्यात योगदान म्हणून संस्थेने शिक्षण कार्यात सहभाग घेऊन जून 1986 रोजी बालवाडी सुरू केली. त्यानंतर दिनांक 1/10/91 रोजी माध्यमिक विद्यालय सुरू झाले. जून 92ला प्राथमिक विद्यालय सुरू झाले. अशा प्रकारे शिक्षणापासून वंचित असलेल्या गावाला या शिक्षण व्यासंगी संस्थेच्या रूपाने एक शिक्षणरूपी वटवृक्ष मिळाला. अशा या मंडळाची व्यवस्थापन समिती अतिशय उत्साही व कार्यकुशल असून त्यामुळेच संस्थेने अल्पावधीतच मोठे नावलौकिक मिळवलेलं आहे. शाळेचे माननीय मुख्याध्यापक, माननीय पर्यवेक्षक, सर्व आदरणीय शिक्षक बंधू आणि भगिनी, शाळेचे शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि सेवानिवृत्त झालेले शिक्षक बंधू भगिनी आणि शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा ज्ञानाचे भांडार.
आमची शाळा ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा, हासऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, तशीच ही शाळा, मुले इथे स्वच्छंदी, मुले इथे.
तीर्थ स्वच्छ शाळा अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यातील पहिला उपक्रम होता स्वच्छता या विषयावर घोषवाक्य स्पर्धा. विद्यार्थ्यांनी विविध अशी घोषवाक्य स्वच्छतेवर आधारित लिहिलेली होती आणि त्या अनुषंगाने त्याचं प्रदर्शनही भरवण्यात आलेलं होतं.
दुसरा उपक्रम होता स्वच्छता या विषयावर आधारित कविता लेखन स्पर्धा. विद्यार्थ्यांनी खूप सुंदर अशा आपल्या हस्ताक्षरामधून स्वच्छतेवर आधारित विविध अशा कविता लिहिल्या. त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेतून त्यांनी आपलं कविता लेखन केलं.
स्पर्धेसाठी आमच्या शाळेत एक शालेय स्वच्छता समिती नेमण्यात आली होती. तसंच विद्यार्थ्यांची देखील एक स्वच्छता समिती आम्ही नेमलेली होती. तसंच प्रत्येक वर्गावर्गातून विद्यार्थी अतिशय मनापासून स्वच्छता करीत होते.
स्पर्धेच्या दरम्यान एका नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि यातून विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला. 2 ऑक्टोबर रोजी एका रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने सहभाग घेतला. याबरोबरच एका पथनाट्याचे आयोजन करण्यात आलेले होते. तसेच पूर्ण मेहरुण गावातून एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यातून विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला. त्याच्या निमित्ताने विद्यालयात एका भव्य अशा नाटकाचे आयोजन करण्यात आलेले होते. नाटकाचे नाव होते अस्वच्छतेकडून स्वच्छतेकडे. या नाटकासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गांधी रिसर्च फाउंडेशनचे माननीय सुधीर महाजन सर उपस्थित होते. त्यांचं स्वागत विद्यालयाचे उपशिक्षिका सौ अत्तर्दे मॅडम यांनी केले. या नाटकामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग दिला आणि खूप मोठा संदेश त्यांनी या नाटकातून दिला. नाटकाचे लेखन व दिग्दर्शन विद्यालयाचे उपशिक्षिका श्रीमती अहिराव मॅडम यांनी केले होते. क्रीडांगण हा विद्यालयाचा मुख्य भाग आणि आमचे विद्यार्थी नेहमीच क्रीडांगणाची स्वच्छता करीत असतात आणि त्याकडे लक्ष देतात. गांधी विचार संस्कार परीक्षेसाठी आमच्या विद्यालयातून दरवर्षी विद्यार्थी सहभागी होत असतात आणि आमच्या विद्यालयातील आदरणीय शिक्षक बंधू भगिनी त्या परीक्षेचं पर्यवेक्षण करतात. गांधी विचार संस्कार परीक्षेच्या रिझल्टच्या दरम्यान आदरणीय आप्पासाहेब निळकंठरावजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते आमच्या विद्यार्थिनींना बक्षीस देण्यात आले आणि तो समारंभ याच सभागृहात आयोजित केलेला होता. त्या उपक्रमांच्या बातम्या देखील आम्ही नेहमी वर्तमानपत्रांमध्ये देत होतो. वर्षभरात स्वच्छतेवर आधारित विविध अशी पथनाट्य आमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सादर केलीत आणि याबरोबरच मेहरूणमधील चौका चौकांमध्ये देखील ही पथनाट्य सादर करण्यात आली, जेणेकरून समाजातील लोकांपुढे स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिले. आदरणीय अब्दुल चाचा, आदरणीय अश्विनजी, आदरणीय कुलकर्णी सर यांचे सायकल रॅलीदरम्यान विद्यालयातर्फे माननीय मुख्याध्यापक सर यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. स्वच्छ अशा पटांगणावर विद्यार्थी स्वच्छतेची प्रतिज्ञा घेत असताना, याबरोबरच विद्यार्थी क्रीडांगणाची स्वच्छता करीत असताना, जे विद्यार्थी गांधी विचार संस्कार परीक्षेमध्ये सहभागी झालेले होते त्या विद्यार्थ्यांची एक शैक्षणिक सहल गांधी तीर्थ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या सहलीचे नियोजन श्रीमती अहिराव मॅडम यांनी केले आणि या सहलीसाठी विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक तसंच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचे सहकार्य लाभले. याबरोबरच गांधी रिसर्च फाउंडेशनचे गिरीश कुलकर्णी सर व श्री दुर्वा सर यांचे देखील सहकार्य लाभले.
आमच्या शाळेच्या बोलक्या भिंती, एक कदम स्वच्छता की ओर, आम्हाला हवी स्वच्छ सुंदर हवा अशा प्रकारची सुवचने आमच्या शाळेचे कला शिक्षक आदरणीय वाणी सर यांनी भिंतींवर रेखाटली आहे. गांधी विचार संस्कार परीक्षेच्या पुस्तकांचे वाचन विविध वर्गांमध्ये विद्यार्थी करतात व ते परिपाठाच्या तासाला सादर करतात. क्रीडांगणाची पाहणी करीत असताना माननीय मुख्याध्यापक व सहकार्य करीत असताना शिक्षक व विद्यार्थी. या दरम्यान एक चित्रकला स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली होती आणि विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर रीतीने चित्र काढलेली होती. जय हिंद, जय स्वच्छता.